वंचित बहुजन आघाडीचे युथ आयकॉन सुजात बाळासाहेब आंबेडकर यांचा डॉक्टर माधव विभुते गोरठेकर, वंचित बहुजन आघाडी विधानसभेचे उमेदवार, नायगाव मतदारसंघ यांच्या प्रचारात भव्य जाहीर सभा. हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी यांची उपस्थिती. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती अविनाश भोसीकर, लोकसभा पोटनिवडणुकीचे उमेदवार, वंचित बहुजन आघाडी नांदेड, युवा नेते अक्षय बनसोडे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते या प्रचंड जाहीर सभेला उपस्थित होते. नायगाव मतदारसंघातील मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते, जनता या कार्यक्रमाला उपस्थित होती. पहा H R D news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. पहा H R D news channel.
ही परिस्थिती आपल्या इकडे चालली आहे. जास्त लांब नका जाऊ, आपल्या नायगाव मतदारसंघाचं बघा. भाजपकडनं कोण उभं आहे? राजेश पवार. त्यांचे बिझनेस पार्टनर कोण? मिनलताई खातगावकर. आता मिनलताई खातगावकर कोणाच्या नातेवाईक लागतात? कोणाच्या नातेवाईक लागतात? अशोक चव्हाण. अशोक चव्हाण कोणत्या पक्षात? बीजेपी. ये रिश्ता क्या कहलाता है. समजून घ्या, यांची खानावळ बरोबर बसतीये. यांच्या खानावळींनी हे ठरवले की आपण वाटून आपापसात खाऊ आणि इकडच्या वंचितांना उपाशी ठेवू. पण आता इकडच्या वंचितांनी नवीन निर्धार केलाय, इकडच्या वंचितांनी नवीन निर्धार केलाय. आणि तसेच वंचित बहुजन आघाडीचे नायगाव मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर विभुते आणि तुमचे होणारे आमदार, तसेच वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, तमाम मंचावरतील कार्यकर्ते, बहुजन संघटनेतून ज्यांनी पाठिंबा दिला असे तमाम पदाधिकारी आणि नेते, तसेच इथे उपस्थित मागे बसलेल्या माझ्या तमाम माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम बांधिलकांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय योगी, जय क्रांती, जय मल्हार, जय लहू, जय सेवालाल, शरणू शरणार्थी, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू आणि जय भीम. मित्रांनो, की दोन आठवड्यापूर्वी आपल्या सर्वांना एक बातमी आली आणि ती बातमी जरा आपल्याला झेपणं जरा अवघड होतं. अशी एक बातमी आली की रात्री दोन वाजता कोणाला तरी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि कोणाच्या तरी छातीत दुखायला लागले. आणि जसं आपल्याला ते कळलं की कोणाच्या तरी छातीत दुखायला लागले, तसं त्याच्यानंतर अख्ख्या महाराष्ट्राच्या छातीतली धकधक जरा वाढायला लागली.
त्याच्यानंतर जे काय झालं ते थोडं धक्कादायक होतं आणि धक्कादायक पेक्षा त्यांनी राग येणार अशी प्रकृती आणि अशा काही गोष्टी घडल्या होत्या. तर आपल्या सर्वांना माहिती असेल, छातीत दुखलं म्हणून बाळासाहेब आंबेडकर यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो आणि त्यांच्या छातीमध्ये बाय आधी बायपास झाली होती, आता अँजिओप्लास्टीची सर्जरी केली आणि ते हॉस्पिटलमध्ये असताना बऱ्याच कार्यकर्त्यांचे, ज्येष्ठांचे अशी आणि आपल्या सर्वांची एक काळजी लागली. सगळ्यांना टेन्शन आलेलं की पुढे काय होतंय. एका बाजूला तब्येतीची काळजी सगळ्यांनाच लागते आणि दुसऱ्या बाजूला सर्वांना हे पण टेन्शन आलं होतं की जे झालं त्याचं टायमिंग खूप चुकीचं होतं. अगदी तीन आठवड्यावरती निवडणूक होती आपल्या सर्वांसमोर आणि मग आता निवडणुकीचं काय होणार याचं टेन्शन जसं तुम्हा सर्वांना होतं तसं मला सुद्धा होतं. पण मला फोन केला, तमाम युवक बांधवांनी फोन केला आणि मला एक गोष्ट सांगितली आणि मला एक दिलासा दिला. ते म्हणाले की सुजात, तू बाहेर नको पडू, तू प्रचारासाठी बाहेर नको पडू, तू घरी बस, बाळासाहेबांची तब्येतीची काळजी घे, बाळासाहेबांना काळजी घे. बाळासाहेबांनी ही जी वंचितांसाठी लढाई उभी केली ती लढाई जिंकण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता समर्थ आहे. आणि ही जी ताकद मिळाली, ही जी ऊर्जा मिळाली, त्याच्यामुळे एक एक माणूस जो आजारी होता त्यांना पुढे येऊन आपल्या सर्वांसमोर ताकदीने काम करायला बळ मिळाला आणि आपल्या सर्वांना दिसतंय की एका आठवड्याच्या आतमध्ये बाळासाहेब आंबेडकर हे परत एकदा मॅरेथॉन सभा घेताना दिसले. पण दुसऱ्या बाजूला आपण सर्वांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की जेव्हा ही घटना घडली तेव्हा त्याच्यावरती काही लोकांनी राजकारण करायचा प्रयत्न केला. अशा बऱ्याच लोक होते या महाराष्ट्रामध्ये ज्यांना आत्महत्या खूप खुशी झाली होती की बाळासाहेब आंबेडकर हॉस्पिटलमध्ये बरेच खुश झाले होते की निवडणुकीच्या तोंडावरती बाळासाहेब हे आयसीयू मध्ये ऍडमिट आहेत, कारण त्यांना वाटलं होतं की आम्ही जसं इकडच्या मुसलमानांना, दलितांना, बहुजनांना, आदिवासींना मूर्ख बनवलं होतं लोकसभेमध्ये आणि त्यांची मतं घेतली होती, तसं परत त्यांना येड्यात काढायची आपली संधी सोपी झाली. आणि दुसऱ्या बाजूला आपण बघितलं असेल तर पुण्यातले एक वकील आहेत, त्यांनी तर सरळ सरळ असा आरोप केला होता की अँजिओप्लास्टी काय महत्वाची नाही, आपल्या बरोबर डॉक्टर आहेत ते तुम्हाला समजून सांगतील अँजिओप्लास्टीचं प्रोसिजर काय. ते म्हणाले की अँजिओप्लास्टी काय महत्वाची नाही. बाळासाहेबांनी हे सगळे नाटक उभं केलं निवडणुकीच्या तोंडावरती, कारण त्यांना भावनिक करून लोकांची मतं घ्यायची. दुसऱ्या बाजूला एक लय मोठ्या पाकिटमार पत्रकार आहेत मुंबईचे, ते म्हणतात की बाळासाहेबांनी जो एक व्हिडिओ रिलीज केला होता हॉस्पिटलमधनं आरक्षणाबाबत भूमिका देताना, त्या व्हिडिओवरनं ते म्हटले की बाळासाहेबांना हॉस्पिटलमधनं आयसीयू मधनं खोटं बोलायची परवानगी ही निवडणूक आयोगाने दिली आहे का? आणि अजून एक शिवसेनेचे आयटम आहेत, मुंबईत राहतात, महाराष्ट्राचा भोपू म्हणून त्यांना ओळखलं जातं. रोज सकाळी नऊ वाजता येऊन ऐकतात, कोणाला ऐकायचं नसतं पण तरी रोज सकाळी नऊ वाजता येऊन वाचतात भोपू सारखे. त्यांचं असं म्हणणं होतं की बाळासाहेबांनी असं कोणतंही वक्तव्य करू नये ज्यांनी त्याच्या छातीवरती ताण पडेल आणि हा महाराष्ट्र आम्ही सांभाळतो. तुम्ही यांची मगरुरी बघा, तुम्ही यांची प्रवृत्ती बघा. एक माणूस म्हणताय की बाळासाहेबांनी हे नाटक केलं भावनिक करायला जनतेला, दुसऱ्या बाजूला एक माणूस म्हणतोय की बाळासाहेबांना आयसीयू मधनं खोटं बोलायची कोणी परवानगी दिली का? आणि तिसऱ्या बाजूला एक माणूस म्हणतोय की बाळासाहेबांनी असं काय बोलू नये ज्याच्या छातीवरती ताण पडेल. एक माणूस जो आयुष्यभर आपल्यासाठी राब राब राबलाय, त्याचं अख्खं उभं आयुष्य त्यांनी चळवळीमध्ये इकडच्या वंचितांसाठी घालवलंय, तुमच्या आमच्या सर्वांच्या दुःखाच्या काळामध्ये ते सहभागी झाले. आणि त्यातून महत्वाचं इकडच्या प्रत्येक वंचिताला, दलिताला, आदिवासीला, बहुजनाला, मुसलमानाला जे आज संरक्षण मिळतं ते फक्त बाळासाहेब आंबेडकरांमुळे मिळतं. पण ह्या माणसावर, हा माणूस हॉस्पिटलमध्ये असताना, हा माणूस हॉस्पिटलमध्ये असताना, आयसीयू मध्ये ऍडमिट असताना, त्यांच्या छातीवरती सर्जरी झाली असताना जर ही हरामखोर लोक अशा पद्धतीचं वक्तव्य करत असतील तर इकडचा वंचितांचा तरुण पेटून उठेल. आणि इकडचा एकदा वंचितांचा तरुण पेटून उठला की या हरामखोरांना महाराष्ट्रामध्ये लपायला जागा नाही. हे बघा, तुम्ही यांची प्रवृत्ती समजून घ्या, तुम्ही यांची मानसिकता समजून घ्या. आयसीयू मध्ये भरती असताना एका माणसावरती खालच्या पातळीचे आरोप करतात, त्यांच्याबद्दल गलतफहमी पसरवतात आणि एका आयसीयू मध्ये असलेल्या माणसाच्या ट्विटर खाली, फेसबुक खाली काँग्रेस आणि महाविकास आघाडीची लोक येऊन म्हणतात की हा मेला पाहिजे, हे कधी मरतील. आणि ह्या लोकांना या निवडणुकीमध्ये मित्रांनो
तरुणांच्या हृदयाचं ताईत असलेले सुजात भैया आंबेडकर भाऊ आणि व्यासपीठावरील लोकसभेचे उमेदवार आमचे बंधू ॲडव्होकेट अविनाश भाऊ भोसीकर, ज्यांनी आताच जोरदार असं आपलं भाषण केलं, असे आमचे अक्षय भाऊ बनसोडे, पक्ष निरीक्षक साहेब आणि इतर सर्व मान्यवर, आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या तमाम मतदार बंधू भगिनींनो, ज्या विश्वासानं, ज्या अत्यंत विश्वास माझ्यावर ठेवून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी मला उमेदवारी या ठिकाणी बहाल केली, त्या उमेदवाराला आता आपण साक्ष ठेवून हंड्रेड पर्सेंट आपण त्यांचे हात मजबूत करायचे आणि कुठल्याही भूलथापाला आपण बळी न पडता आज आपल्याला या गॅस सिलेंडरचा बटन दाबून प्रचंड बहुमताने आपल्याला विजय करायचा आहे. आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात आपल्याला आता या ठिकाणी मजबूत करायचे आहेत आणि या मतदारसंघातला जो काही रनिंग आमदार मोठे आहेत या महाविकास आघाडीतले ते उमेदवार ते तर आपल्या लायबलच नाहीत, कारण त्या या महाविकास आघाडीमधले उमेदवार या महा आमच्या मतदारसंघातलेच नाहीत. उमरी, नायगाव आणि धर्माबाद या तिन्ही तालुक्यामधून महाविकास आघाडीला उमेदवार मिळू शकला नाही. याच्यापेक्षा मोठी शोकांती महाविकास आघाडीसाठी कोणतीच असू शकत नाही. राहिला प्रश्न या आमच्या आदरणीय राजेश पवार साहेबांचा, ज्यांनी आपल्या या आपल्याला फक्त डोळे दाटपणे करून प्रचंड माया त्यांनी जमवलेली आहे. आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्याने फक्त आणि फक्त विकासाचं दाखवायचा आणि टोटल भ्रष्टाचार करायचा. भ्रष्टाचाराशिवाय एकही तरी काम केलेलं नाही. रस्ते आणि नाल्या आणि त्याच्यातलं पर्सेंटेज म्हणजे विकास होत नाही. अत्यंत दुर्दैवाने या ठिकाणी मला बोलावं वाटते की या मतदारसंघामध्ये आमदार आहे का गुत्तेदार आहे हे कळत नाही आपल्याला. अत्यंत गुत्तेदारी या ठिकाणी वाढलेली आहे आणि ही गुत्तेदारी आता आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद करून आपल्याला खरी लोकशाही आपल्याला या मतदारसंघामध्ये आणायची आहे. त्यासाठी आज मी सक्षम तयार आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपण इतर सगळ्या गोष्टीला आपल्या या ठिकाणी जर बघतो म्हणलं तर दुसरी कुठल्याच पद्धतीचा व्यूहरचना आपल्या या मतदारसंघामध्ये कोणतीच झाली नाही. शिक्षणाच्या बाबतीत कुठली प्रगती झाली नाही, आरोग्याच्या बाबतीत.
सुजात आंबेडकर यांची जाहीर सभा झाली, प्रचंड प्रतिसाद या सभेला भेटला, काय सांगाल?
आज या ठिकाणी सुजात भाऊंची माझ्या प्रचार प्रचारानिमित्त भव्य अशी प्रचारसभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या ठिकाणी सुजात भाऊंनी वेळातला वेळ काढून आंबेडकर घराण्यांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला, जो प्रेम मला दिलं आणि त्या प्रेमाच्या जीवा जीवावर आज या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या ठिकाणी नायगाव विधानसभेमध्ये निवडून येत आहे. आज मी फायनलला तर ऑलरेडी गेलेलोच आहे. आता माझ्यासोबत कोण यायचं ते महाविकास आघाडी आणि महायुतीनं दोघांना ठरवून दोघांपैकी एक जर माझ्याकडे यावं, मी त्यांच्यासोबत फायनल करायला तयार आहे आणि विजय आपलाच आहे शंभर टक्के. आज जनतेला मी आव्हान करतो की कोणत्याही भूलतापांना जनतेनं बळी न पडता एका गरिबाला मतदान करावं, कारण आता आपल्याला गरिबीची जाण आणि गरिबीचं सरकार, गरिबीचा आमदार या ठिकाणी झाला पाहिजे. कारण ही लढाई आपली धनशक्तीविरुद्ध जनशक्तीची आहे, अन्यायाविरुद्ध न्यायाची आहे आणि श्रीमंतीविरुद्ध गरिबीची आहे. त्यामुळं आता गरिबीचं सरकार, एका जनशक्तीचं सरकार, ही जनशक्ती आपली आहे, या जनशक्तीचं सरकार, जनशक्तीचा आमदार आज या ठिकाणी झाला पाहिजे. मी पुन्हा एकदा या माझ्या तमाम नायगाव विधानसभेतील जनतेला, मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की आता मी उमेदवार नाही, आता तुम्ही उमेदवार आहात. माझी बाजू तुम्ही सांभाळा, कारण माझ्या घरी आता कोणीच नाही दुसरं. एक वडील माझे ऑलरेडी वारलेले होते, आई बिचारी माझी थकलेली आहे. त्यामुळं आता माझी जनता हीच माझी प्रचारक आहे, स्टार प्रचारक आहे. तुम्ही माझा प्रचार करा आणि तुमचं मत, तुमच्या घराचं मत, तुमच्या गल्लीतलं मत, गावचं मत आणि समाजाचं मत असं मला द्या. आणि माझ्यासाठी आपल्या मतदारसंघातील वीज तुमचे मित्रवर्ग आणि नातेवाईक यांना पन्नास फोन माझ्यासाठी करा ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय बसव, जय शिवराय, जय संविधान.
सुजातदादांनी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आमच्या झोळीमध्ये त्या ठिकाणी भरभरून दिले. लोहा कंधारला त्या ठिकाणी शिवभाऊ नगरला तिकीट दिले. या ठिकाणी या नायगाव मतदारसंघामध्ये डॉक्टर माधव विभुतेंना दिले आणि या अविनाश भोसीकर नावाच्या कार्यकर्त्याला लोकसभेचं तिकीट दिले. लिंगायतांनी तर झोपायचं बी नाही आता, लिंगायतांनी झोपायचं सुद्धा नाही. एवढे उपकार श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांनी आमच्या लिंगायतावर केलेले आहेत. त्या उपकाराची भेट त्या ठिकाणी इथल्या नांदेड जिल्ह्यातला एक नायक वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार निवडून आणून आपल्याला भेट करायची आहे. लिंगायतांनी बघायचं नाही की उमेदवार धनगर आहे, बौद्ध आहे, मुस्लिम आहे, बंजारा आहे, झाडून मतदान लिंगायताचं वंचित बहुजन आघाडीला करायचं बांधवांना आपल्याला झाडून. कारण इथल्या प्रस्थापितांनी गेल्या सत्तर वर्षामध्ये आम्हाला एक तिकीट सुद्धा दिलं नाही, लोकसभेला उभं राहू दिलं नाही, विधानसभेला उभं राहू दिलं नाही. म्हणून इथल्या ओबीसी बांधवांना मी माझी विनंती करतो की आता ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे, वाचवण्याची शेवटची संधी ही आहे. विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये आपले माणसं असतील तरच ओबीसीचं आरक्षण वाचेल, तरच एस सी एस टीचं आरक्षण वाचेल. म्हणून मी जाता जाता एवढं सांगतो की येणाऱ्या वीस तारखेपर्यंत आता सहा दिवस राहिले, सहा दिवसामध्ये पैशाचा महापूर होणार आहे, दारू वाटली जाणार आहे, मटणाचे हपाट्या होणार आहेत, खिचडी भजे होणार आहेत. बाबांनो सतर्क राहा. येणारे पाच दिवस तुम्ही आम्हाला सांभाळा, पुढचे पाच वर्ष तुम्हाला आम्ही सांभाळू. एवढंच एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. त्या ठिकाणी येणाऱ्या वीस तारखेला गॅस सिलेंडरचं बटन दाबून डॉक्टर माधव विभुते आणि या अविनाश भोसीकरला निवडून द्यावं एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.